नमस्कार मंडळी, चला तर मी आज पनीर बनवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य कांदा, मिरची, टोमॅटो, कोथिंबीर, लसूण, अद्रक. आता आपण हा मसाला दुधामध्ये भिजवून घेऊया. आता हा मसाला व्यवस्थित भिजवून झालेला आहे. आता याला आपण साईडला ठेवूया आणि मसाल्याची तयारी करूया. आता आपण कांदा चिरून घेऊया. कांदा कट करून झालेला आहे, आता भाजून घेऊया. टोमॅटो कट करून घेऊया. हे बघा, कांदा छान परतून झालेला आहे. आता आता टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो पण एक दो असा. आता आपण एक मिरची टाकून घेऊया आणि कोथिंबीर आणि छान असं परतून घेऊया परत. आता व्यवस्थित मसाला आपला परतून झालेला आहे. आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. मसाला वाटून झालेला आहे आपला. आता तर तेल गरम करायला ठेवले, तर मसाला टाकून घेऊया. हा बघा, आता छान मसाला परतून झालेला आहे आता आपला. आता हा दुधामध्ये मसाला भिजवलेला हे पण टाकून घेऊया. आता व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया मसाला. त्यानंतर ना लाल तिखट टाकून घेऊया दोन चमच. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि छान असं परतून घ्यायचं आहे आता मसाला व्यवस्थित असा. चुकून माझ्याकडे थोडं मीठ जास्त झालेलं म्हणून आता मी थोडंसंच मीठ टाकलेलं आहे. आता छान असा मसाला परतून घ्यायचा आहे, व्यवस्थित शिजू द्यायचा आहे दोन मिनटं. दोन मिनिटासाठी आपण आता झाकून ठेवूया. चला तर आता बघूया आपण भा-, मसाला शिजला आहे का. मसाला आता शिजून झालेला आहे व्यवस्थित असं छान. तर आता चला तर आपण पनीर टाकून घेऊया. पनीर टाकून घेतलेला आहे. आता व्यवस्थित आता मसाला आपला मिक्स करून घेऊया. छान असं शिजलेला आहे मसाला पण. थोडंसं पाणी टाकून घेऊया. पाणी टाकून घेऊया आता थोडंसं आणि झाकून ठेवूया पाच मिनिटासाठी.
बघूया आता आपण पनीर शिजलं आहे का. कलर तर खूप छान आलेला आहे बघा. हे बघा, आपलं पनीर तयार झालेलं आहे. त्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. तर चला तर पनीर काढून घेऊया वाटीमध्ये. तयार आहे आता आपली पनीरची भाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.